नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, निवडणुका, निवडणूक आयोग याच्याविषयी आपण आता पुढचा टॉपिक बघूया. निवडणूक आयोगाचे अधिकार आणि कार्य, निवडणूक आयोगाची रचना, स्वातंत्र्य वगैरे सगळं आपण बघितलं. आता निवडणूक आयोग, निवडणूक आयोग म्हणजे काय? म्हणजे निवडणूक आयोगामधले सध्या असलेले तिन्ही निवडणूक आयुक्त, एक मुख्य निवडणूक आयुक्त आणि दोन अन्य निवडणूक आयुक्त, या या तिघांना मिळून जो निवडणूक आयोग तयार होतो, या आयोगाचे अधिकार आणि कार्य कोणते? आता बघा, यांच्या अधिकार आणि कार्यांचे काही कॅटेगरी कॅटेगरीज केले जातात. एक म्हणजे प्रशासकीय, म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, म्हणजे प्रशासन सांभाळणारे, ठीक आहे. दुसरं म्हणजे सल्लागार, म्हणजे काही बाबतीत राष्ट्रपतींना किंवा संसदेला ते सल्ला देतात, तर ते सल्लागार अधिकार क्षेत्र. त्याच्यानंतर अर्धन्यायिक म्हणजे क्वासी ज्युडिशियल, म्हणजे काय की जेव्हा एखाद्या आयोगाकडे एखादा तंटा येतो आणि तो तंटा सोडवण्यासाठी आवश्यक असणारे न्यायालयासारखे अधिकार त्या आयोगाला दिलेले असतात, त्याला अर्धन्यायिक म्हणजे डायरेक्ट न्यायालय नाही परंतु न्यायालयासारखेच निर्णय देण्याचे अधिकार असतात, त्याला आपण अर्धन्यायिक क्वाझी ज्युडिशियल असं म्हणतो. तर ते सुद्धा काही तंट्यांवर निर्णय देण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला असतो, तर ते सुद्धा काही अधिकार त्यांना असतात. नाही तर बघूयात आपण राजकीय पक्षांची नोंदणी करणे आणि त्यांना राष्ट्रीय किंवा राज्य पक्षाचा दर्जा प्रदान करणे. राजकीय पक्षांची नोंदणी करून घेणे, असं होत नाही की कुठ कोणीही उठलं राजकीय पक्ष त्याने स्थापन केला आणि निवडणुका लढवल्या, नो, त्याची रीतसर नोंदणी करावी लागते. नोंदणी केल्यानंतर त्याच्यातल्या काही पक्षांना काही निकषांच्या आधारावर, म्हणजे किती टक्के त्यांना मतं मिळाली किंवा कोणत्या निवडणुकांमध्ये किती त्यांच्या जागा निवडून आल्या, हे आपण नंतर बघणारच आहोत डिटेल, ते आपण आता डिस्कस करायचं नाही आहे डिटेलमध्ये. तर अशा काही निकषांच्या आधारावर काही राजकीय पक्षांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली जाते किंवा रेकग्नाइज केलं जातं आणि काही पक्षांना प्रादेशिक किंवा राज्य पक्ष म्हणून रेकग्नाइज केलं जातं. तर हे काम निवडणूक आयोग करतं. राजकीय पक्षांना निवडणूक चिन्ह प्रदान करणे, तर राजकीय पक्ष जे रेकग्नाइज राजकीय पक्ष असतात त्यांना निवडणूक निवडणुकीसाठीचं चिन्ह पण प्रदान केलं जातं. अलीकडच्या काळामध्ये चिन्हांवरनं होणारे वेगवेगळे वादविवाद तुम्ही बघितलेले असतील. आत्ता काल परवाची मी एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये बोलतो आहे. आत्ता तुम्ही दोन तीन दिवसापूर्वीचा एक सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय ऐकला असेल की निवडणूक आयोगाने जे घड्याळ हे चिन्ह राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला वापरण्याला अलाव केलं आहे, परवानगी दिलेली आहे, त्याच्यात सर्वोच्च न्यायालय म्हटलेलं आहे की हे न्यायालयाच्या निर्णयाधीन आहे, म्हणजे हे फायनल नाही असा उल्लेख करायचं सर्व असे उल्लेख करायचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत की हे तुमचं फायनल नाहीये, हे अजून डिस्प्युटेड आहे वगैरे वगैरे. ओके, सो जो पहिला बेसिक निर्णय दिला जातो तो इलेक्शन कमिशन देतं, अर्थात त्याच्यावर इलेक्शन कमिशनच्या त्या निर्णयावर दाद मागता येते कोर्टामध्ये. ओके, सो हा जो पहिला निर्णय द्यायचा असतो निवडणुकांच्या चिन्हासंबंधीचा, तर हे पण एक आयोगाचं कार्य आहे, राईट. राजकीय पक्षांना मान्यता व त्यांना निवडणूक चिन्ह देणे याबद्दल निर्माण झालेल्या वादविवाद आणि तक्रारींच्या निवारणासाठी न्यायालय म्हणून काम करणे. म्हणजे बघा, हे मान्यता देणे किंवा वेगळा पक्ष, वेगवेगळे दर्जे देणे, मान्यता देणे हे आणि निवडणूक चिन्ह प्रदान करणे या दोन बाबींच्या बाबतीत काही वादविवाद तंटे निर्माण झाले तर त्यांच्या निवारणासाठी, त्याच्यावर निर्णय देण्यासाठी न्याय निवडणूक आयोग एक प्रकारे न्यायालय म्हणून काम करतो. तर तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी शिवसेनेमध्ये फूट पडली, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट आणि एकनाथ शिंदे यांचा एक गट, त्यावेळी हे प्रकरण कोणाकडे गेलं? निवडणूक आयोगाकडे गेलं की खरी शिवसेना कोणाची, धनुष्यबाणावर कोणाचं हे कोणाचा हक्क, मग दुसऱ्याला कोणतं चिन्ह द्यायचं वगैरे वगैरे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली, अजित पवार गट, शरद पवार गट हे दोन गट झाले. पुन्हा ते प्रकरण कोणाकडे गेलं तर निवडणूक आयोगाकडे गेलं, राईट. सो अशा पद्धतीने मान्यता, तर याच्यात प्रश्न इन्व्हॉल्व होता काय की मूळ पक्ष म्हणून कोणाला मान्यता द्यावी. दुसरा इश्यू काय होता की निवडणूक चिन्हावर कोणाचा हक्क आहे वगैरे वगैरे. तर असे जे हे असतात वादविवाद तंटे असतात, हे सुद्धा कोणाकडे जातात? निवडणूक आयोगाकडे जातात आणि त्यावेळी ते एक प्रकारे न्यायालय म्हणून काम करतात, राईट. निवडणुकांच्या तारखा, वेळापत्रक जाहीर करणे किंवा त्यांना अधिसूचित करणे, नामांकन पत्राची छाननी करणे. तारखा, वेळापत्रक किती फेजेसमध्ये होईल, किती टप्प्यांमध्ये होईल वगैरे वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करतं. निवडणुकीच्या वेळी राजकीय पक्षांनी व उमेदवारांनी पाळावयाच्या आदर्श आचारसंहितेची तत्वे ठरवणे. तर आदर्श आचारसंहिता जी असते, तुम्हाला माहीतच आहे की ज्या क्षणी निवडणूक आयोग निवड निवडणुकीच्या तारखा जाहीर करतं, अधिसूचना काढतं, त्या क्षणापासून आचारसंहिता सुरू होऊन जाते. तर ती आचारसंहिता नेमकी काय, कोणती तत्व पाळली गेली पाहिजेत, काय करायला हवं, काय करायला नको, उमेदवारांनी पण आणि पक्षांनी पण, हे सगळं ठरवून देतं निवडणूक आयोग. ते सुद्धा एक कार्य आहे आणि ती पाळली जाते आहे की नाही हे पण पाहणं निवडणूक आयोगाचं कार्य आहे आणि त्याच्यात काही उल्लंघन झालं तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करणं हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे. मतदार याद्या तयार करून वेळोवेळी त्या अद्ययावत करणे आणि सर्व पात्र मतदारांची नोंदणी करणे.
पात्र मतदार म्हणजे ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा कमी नसतं आणि अदरवाईज पण ते पात्र असतात, ते पात्र मतदार असतात, त्यांची नोंदणी करून घेणं. त्यामुळे बघा दरवर्षी हे अभियान चालवलं जातं की जे ज्यांची अठरा वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांची नोंदणी करून घेणं वगैरे वगैरे. म्हणजे त्या वेळोवेळी अद्ययावत कराव्या लागतात. काहींची डेथ झालेली असेल ते वगळणे, काही परमनंट बाहेरच्या याच्यामध्ये सेटल झाले असतील, दुसऱ्या दुसऱ्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलेलं असेल वगैरे, त्यांची नावं वगळणे, वेगवेगळे या पद्धतीने सर्व मतदार यादी अद्ययावत ठेवणे हे सुद्धा निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणुकीच्या वेळी राजकीय पक्षांना प्रचारासाठी वेळ देणे व रेडिओ टीव्हीवर कार्यक्रम सूची तयार करणे, रोस्टर. जे मान्यता प्राप्त पक्ष असतात ते मान्यताप्राप्त पक्षांना रेडिओ आणि टीव्ही जे आहे म्हणजे जे नॅशनल चॅनल्स आहेत म्हणजे दूरदर्शन, आकाशवाणी यांच्यावर फ्री वेळ मिळतो प्रचारासाठी, तर त्यांचं रोस्टर ठरवून देणं आणि त्यांना योग्य तो प्रचारासाठीचा वेळ देणं हे सुद्धा निवडणूक आयोग करतं. मतदान केंद्र ताब्यात घेणे किंवा हिंसाचार किंवा इतर इतर असाधारण परिस्थितीमध्ये मतदान रद्द करणे, जर अशी काही एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन निर्माण झाली की मतदार मतदार केंद्र ताब्यात घेतली गेली किंवा हिंसाचार झाला किंवा अजून काहीतरी एक्सेप्शनल केस झाली, तर अशा वेळी मतदार मतदान जे मतदान झालेलं आहे ते रद्द केलं पाहिजे का वगैरे, त्याच्यावर निर्णय निवडणूक आयोग घेतो. मुक्त, निष्पक्ष आणि न्याय्य निवडणुका होण्यासाठी देशातील निवडणूक यंत्रणेचे परीक्षण करून आवश्यक ते उपाय करणं. म्हणजे इन जनरल देशामध्ये मुक्त, निष्पक्ष आणि न्याय्य निवडणुका झाल्या पाहिजेत. याच्यासाठी निवडणूक आयोगाची जी एकूण यंत्रणा आहे ती सफिशियंट आहे का, योग्य आहे का, त्याच्यात काही बदल करणं गरजेचं आहे का वगैरे वगैरे, याचा वा, वा, वेळोवेळी रिव्ह्यू घेणं आणि त्यानुसार आवश्यक ते बदल करणं. निवडणूक व्यवस्थेशी संबंधित तक्रारींची चौकशी करण्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांची नियुक्ती करणं. आता प्रत्येकच गोष्ट, काही फक्त जे मेजर असतात म्हणजे निवडणूक आयोगांची मान्यता, आचारसंहितेच्या भंगाशी रिलेटेड गोष्टी, चिन्हाशी रिलेटेड गोष्टी या निवडणूक आयोग प्रॉपर बघतं. पण प्रत्येक वेळी डायरेक्ट निवडणूक आयोगाकडे छोट्या छोट्या तक्रारी सुद्धा गेल्या तर निवडणूक आयोग त्याच्यावर इफेक्टिव्हली काम करू शकणार नाही, कारण मोठं काम दुसरं त्यांना करायचं असतं. म्हणून इतर काही निवडणूक व्यवस्थेशी संबंधित ज्या तक्रारी असतात त्यांच्यासाठी निवडणूक आयोग काही सक्षम अधिकारी नेमून देतं की बाबा या या तक्रारींसाठी हा अधिकारी सक्षम आहे, याच्याकडे तुम्ही तक्रार करा. त्या पद्धतीने संसद सदस्यांच्या अपात्रतेशी संबंधित प्रकरण किंवा मुद्दे याच्यावर राष्ट्रपतींना सल्ला देणे. अपात्रतेचे मुद्दे ज्यावेळी उद्भवतात त्यावेळी जर राष्ट्रपतींना वाटलं तर निवडणूक आयोगाचा ते सल्ला घेऊ शकतात. अपात्रता वेगवेगळ्या कारणांसाठी होऊ शकते, काही इथिकल कमिटीच्या रिपोर्टनुसार होऊ शकतं, काही पक्षांतरबंदी कायद्यानुसार जे प्रश्न उद्भवू शकतात. याच्या बाबतीत जर गरज पडली तर निवडणूक आयोग आपला सल्ला देतं.
राज्य विधानमंडळांच्या सदस्यांच्या अपात्रतेशी संबंधित प्रकरण मुद्दे याच्यावर राज्यपालांना सल्ला देणे. म्हणजे काय की संसद सदस्यांशी संबंधित अपात्रतेचं प्रकरण असेल तर ते राष्ट्रपतींना सल्ला देतील, कारण संसद सदस्य हे केंद्र स्तरावर असतात. आणि जर राज्य विधिमंडळाचे सदस्य म्हणजे काय M L As, okay M L As आमदार यांच्याशी रिलेटेड अपात्रतेचं काही हे असेल प्रकरण असेल आणि त्याच्यात जर राज्यपालांना सल्ला हवा असेल तर तो राज्यपालांना सल्ला देतील, कारण राज्याचे तांत्रिकदृष्ट्या कार्यकारी प्रमुख हे राज्यपाल असतात राज्याचे. ठीक. निवडणुका पार पाडण्यासाठी आवश्यकता भासल्यास राष्ट्रपती किंवा राज्यपालांकडून कर्मचारी वर्ग मागून घेणे. आपण याच्यापूर्वीच बघितलेलं आहे, निवडणूक आयोगाच्या अधिकारांमध्ये एक आहे की ते निवडणुका पार पाडण्यासाठी त्याच्याशी संबंधित कामासाठी राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडनं कर्मचारी वर्ग मागू शकतात. तर त्या पद्धतीने तो राष्ट्रपती जर केंद्र स्तरावर पाहिजे असेल तर राष्ट्रपतींकडनं, राज्य स्तरावर असेल तर राज्यपालांकडनं मागून घेणं हे पण त्यांचं काम आहे. राष्ट्रपती राजवट लागू असलेल्या राज्यात निवडणुका घेता येतील की नाही आणि कधी घेता येतील याबाबत राष्ट्रपतींना सल्ला देणं. समजा एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे, ओके, आणि तिची पाच वर्षाची टर्म संपलेली आहे त्या विधानसभेची, तर निवडणुका लवकरात लवकर घ्यायला पाहिजेत, पण काही कारणाने तिथे निवडणुकांसाठी योग्य वातावरण नसेल असं असू शकतं. पण याच्या बाबतीत मग निवडणूक आयोग राष्ट्रपतींना सल्ला देतो. ठीक आहे. आता उदाहरणार्थ अलीकडे जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरचं विभाजन झाल्यानंतर जम्मू काश्मीर आणि लडाख असे दोन हे तयार झाले. जम्मू काश्मीरला विधानसभा असणार आहे, तर त्या विधानसभाच्या निवडणुका दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हापासून तीनशे सत्तर कलम म्हटलं आजतागायतपर्यंत निवडणुका झालेल्या नाहीत, तर त्यावेळी वेगवेगळ्या याचिका दाखल केल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला जर आठवत असेल, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की तिथे लवकरात लवकर निवडणुका झाल्या पाहिजेत आणि मला असं वाटतं की सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत तरी निवडणुका करा असं सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला सांगितलेलं आहे. मग त्यानुसार योग्य परिस्थिती आहे किंवा नाही याच्या बाबतीत निवडणूक आयोग सल्ला देऊ शकतो राष्ट्रपतींना. संसदेच्या परिसीमन आयोगाच्या शिफारसींवर आधारित परिसीमन अधिनियमाच्या तरतुदींनुसार देशातील मतदारसंघांचे परिसीमन म्हणजे सीमा निश्चिती करणे किंवा त्यांची पुनर्रचना करणे. म्हणजे काय, परिसीमन आयोग म्हणजे डिलिमिटेशन कमिशन, हे आपण दुसऱ्या एका याच्यामध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे डिलिमिटेशन कमिशन. तर डिलिमिटेशन कमिशन प्रादेशिक मतदारसंघ काय करतं की वेळोवेळी ज्यावेळी नवीन जनगणना होते त्यानुसार आत्ताचे जे मतदारसंघ आहेत त्यांची लोकसंख्या कमी जास्त होत असते. मग नवीन जनगणनेनुसार लोकसंख्या कुठे वाढली आहे, कमी झाली आहे, त्यानुसार असं असू शकतं की एखाद्या मतदारसंघामधली लोक खूप कमी झाली, मायग्रेशन झालेलं असेल, स्थलांतर झालेलं असेल किंवा अजून काही गोष्टी असतील. एखाद्या मतदारसंघातल्या लोकांची म्हणजे वोटर्सची संख्या खूपच जास्त वाढलेली असेल, मग अशा वेळी मतदारसंघांचं मतदारसंघांची पुनर्रचना केली जाते, जेणेकरून पाहिलं काय जातं की जवळजवळ सर्व मतदारसंघांमध्ये शक्य होईल तितके समान वोटर्स असावेत असं बघितलं जातं. तर मग तो डिलिमिटेशन कमिशन जे असतं ते डिलिमिटेशन कमिशन आपला अहवाल देतं, आपल्या शिफारसी देतं, त्याच्या आधारावर डिलिमिटेशन ऍक्ट म्हणजे परिसीमन अधिनियम केला जातो. ओके, मग त्या परिसीमन अधिनियमानुसार जी ॲक्च्युअली प्रादेशिक मतदारसंघांची सीमा बदलायची आहे, पुनर्रचना करायची आहे, त्या परिसीमन अधिनियमानुसार म्हणजे डिलिमिटेशन ऍक्टनुसार ते सगळं ती सगळी पुनर्रचना करणे याचं ॲक्च्युअल काम कोण करतं तर निवडणूक. परिसीमन आयोगामध्ये फक्त सांगितलं जातं की आता काय करायचंय, प्रत्यक्षात करतं कोण तर निवडणूक आयोग, राईट. तर मेजरली ही हे फंक्शन्स आहेत किंवा कार्य आहेत निवडणूक आयोगाचे. आता आपण आत्तापर्यंत आपण कलम तीनशे चोवीस वरच होतो. कलम तीनशे चोवीस हे जरी छोटं असलं तरी त्याच्याशी संबंधित सर्व गोष्टी आपण बघितल्या, निवडणूक आयोग, त्याची कार्य, स्वातंत्र्य वगैरे वगैरे. आता आपण पुढच्या कलमावर जातोय, तीनशे पंचवीस. तीनशे पंचवीस कलमामध्ये मेन्शन आहे मतदार याद्यांचं. ओके, कारण निवडणुका होतात त्या मतदार यादीवर आधारित होतात, बरोबर. सो मतदार यादीमध्ये पहिली गोष्ट महत्वाची की जातीय म्हणजे कम्युनल, कम्युनल जातीय, ओके, किंवा स्वतंत्र म्हणजे सेपरेट, किंवा विशेष म्हणजे स्पेशल रिप्रेझेंटेशन याची पद्धत भारताने स्वीकारलेली नाही. स्वातंत्र्यपूर्वी स्वातंत्र्यापूर्वी सुद्धा ज्यावेळी इंग्रजांच्या काळात प्रांतांच्या विधानसभा अस्तित्वात होता, विधानमंडळ अस्तित्वात होते, त्यावेळी या याच्यावर बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या की कम्युनल म्हणजे मुस्लिमांसाठी किंवा शिखांसाठी किंवा इतर धर्मियांसाठी स्वतंत्र धार्मिक मतदारसंघ म्हणजे कम्युनल किंवा जातीय, त्याचबरोबर दलितांसाठी सेपरेट इलेक्टोरेट द्यावेत वगैरे, या बऱ्याच गोष्टी इंग्रजांनी ट्राय केल्या होत्या. त्याला जवळजवळ सर्व स्वातंत्र्य सेनानींचा विरोध होता, काही अपवाद वगळता, राईट. त्याच्यावरनं बरंच हे पण झालं होतं बघा की गांधीजी आणि आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर यांच्यामध्ये मतभेद झाले होते, मग पुणे करार झाला होता, जातीय निवाडा वगैरे, ते सगळ्या गोष्टी तुम्ही इतिहासात बघितलेल्या आहेत. स्वतंत्र भारतामध्ये अशा पद्धतीने कुठलेही स्वतंत्र प्रकारचे मतदारसंघ अस्तित्वात नाहीत. रिझर्वेशन आहे, म्हणजे एस सी एस टी यांच्यासाठी, उदाहरणार्थ एस सी एस टी यांच्यासाठी रिझर्व्ड आहे, पण तिथे तो स्वतंत्र मतदारसंघ नसतो, तो प्रादेशिक म्हणजे समजा नागपूर मतदारसंघ असेल रिझर्व, तर तो नागपूर मतदारसंघ प्रादेशिकच असतो. म्हणजे नागपूरच्या ज्या बाउंड्रीज आहेत नागपूर मतदारसंघाच्या, त्याच्यातच फक्त उभा राहणारा उमेदवार एस सी एस टीचा राहील, एस सी किंवा एस टीचा. ओके, पण मतदान सगळेच करते. म्हणजे काय, हे फक्त रिझर्वेशन आहे, आरक्षण आहे, हे स्वतंत्र मतदारसंघ नाहीत. स्वतंत्र मतदारसंघामध्ये काय असतं, सेपरेट इलेक्टोरेटमध्ये काय असतं की एकाच गटातला उमेदवार उभा राहतो, त्याच गटातले मतदार त्याला मतदान करतात. म्हणजे समजा आपण असं इमॅजिन केलं की मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ, तर याचा अर्थ काय होईल की तिथे उभा राहणारा उमेदवार फक्त मुस्लिमच उभे राहू शकतील आणि मुस्लिम मतदारच मतदान करतील. समजा एस सी कॅटेगरीसाठी स्वतंत्र मतदारसंघ असेल तर काय होईल, उभे राहणारे उमेदवार पण फक्त एस सी असतील आणि मतदान करणारे पण फक्त एस सी असतील. पण याच्याने समाजामध्ये उभी फूट पडते, हे आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं. त्याच्यामुळे ते भारताने स्वीकारलेलं नाही. ओके, सो त्यामुळे संसद किंवा राज्य विधानमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या निवडणुकीसाठी प्रत्येक प्रादेशिक मतदारसंघासाठी एकच सर्वसाधारण मतदार यादी म्हणजे एकच जनरल इलेक्टोरल रोल असतो. कारण स्वतंत्र काही करायचंच नाहीये. एस सींचा वेगळा पाहिजे असं नाही, मुस्लिमांचा वेगळा पाहिजे असं नाही, शिखांचा वेगळा पाहिजे असं नाही, एस टींचा वेगळा पाहिजे असं, एकच यादी, common electoral roll. Okay, right. कोणताही व्यक्ती केवळ धर्म म्हणजे रिलिजन, वंश म्हणजे रेस, जात म्हणजे कास्ट आणि लिंग म्हणजे सेक्स यांच्या आधारावर अशा कोणत्याही मतदार याद कोणतीही व्यक्ती वन मिनिट मतदार यादीत समाविष्ट होण्यास अपात्र ठरणार नाही. म्हणजे अमुक एक व्यक्तीचा अमुक धर्म आहे म्हणून त्याला मतदार यादीत नाही चालणार नाही. अमुक एक जातीचा आहे, अमुक एक वंशाचा आहे किंवा अमुक एक लिंगाचा आहे म्हणजे स्त्री किंवा पुरुष, याच्यावरनं कोणालाही मतदार यादीतनं अपात्र ठरवलं जाणार नाही. म्हणजे थोडक्यात काय की ज्याचं वय वर्ष अठरा झालेलं आहे आणि इतर आपण पुढे बघणार आहोत कशाच्या बेसिसवर तो डिस्क्वालिफाय होतो, म्हणजे साऊंड माइंड नाही, वेडा आहे किंवा असं काहीतरी, ते एक दोन तीन किंवा क्रिमिनल असेल ते ते वगळता या आधारावर कोणालाही मतदार यादीतनं वगळता येणार नाही. आणि त्याचबरोबर कोणत्याही व्यक्ती वरील निकषांवर मतदार यादीत समाविष्ट करण्याची मागणी करू शकणार नाही. म्हणजे उलट पण उलट काय की मी हिंदू आहे म्हणून मला मतदार यादीत राहू द्या, बाकीच्यांना नको. किंवा मी मुस्लिम आहे म्हणून मला मतदार यादीत द्या, मी एस सी आहे म्हणून द्या, मी एस टी आहे म्हणून द्या, मी ओबीसी म्हणून द्या, मी कुणबी आहे म्हणून द्या, मी मारवाडी म्हणून, नो. म्हणजे थोडक्यात काय, आपण मतदार यादीत समावेश करण्याची मागणी फक्त कशाच्या बेसिसवर करू शकतो की मी अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि मी भारताचा नागरिक आहे, बस. दोनच क्रायटेरिया. आणि मित्रांनो, हेच महत्वाचं आहे. आपल्याला भविष्यातला भारत हा धर्म, जाती, वंश यांच्या बेसिसवर बनवायचा नाही. भविष्य याच्या धर्म, जाती याच्यावर अनेक शतकानुशतकं भारताने बऱ्याच गोष्टी सहन केलेल्या आहेत, अजूनही मोठ्या प्रमाणावर ते चालू आहेत. परंतु भविष्यातला भारत आपल्याला कसा पाहिजे, या सगळ्यांच्या पलीकडचा पाहिजे. मध्यंतरी मी आता कलकत्त्याला गेलो होतो तेव्हा रवींद्रनाथ टागोर यांचं जे घर आहे, जोरासंको ठाकूरबाडी म्हणतात त्याला, खूप सुंदर घर आहे. कधी कलकत्त्याला गेला तर जरूर जा, जरूर जा रवींद्रनाथांच्या घरी. तिथे गेलो होतो त्याला, त्यावेळी मला हीच कविता आठवली त्यांची गीतांजलीमधली, कोणती? चित्त जेथा भय शून्य उच्च जेथा शिर, ज्ञान जेथा मुक्त जेथा गृहेर पाचीर. म्हणजे काय, मी कोणत्या भारताचं स्वप्न पाहतो? चित्त जेथा भय शून्य, where mind is without fear, जिथे कोणाच्याही मनात भीती नाही. मुक उच्च जेथा शिर, जिथे ताट मानेने प्रत्येक जण जगू शकतो. ज्ञा ज्ञान जेथा मुक्त, जिथे ज्ञान फुकट आहे, जे मी आत्ता करतोय तुम्हाला फुकटात शिकवतो आहे. फुकटात शिकवतोय म्हणजे मला देवाने जे दिलेली आहे बुद्धी, ती देवाच्या बुद्धीचा मी योग्य वापर व्हावा म्हणून शिकवतोय. मी तुमच्यावर किंवा कोणावरही उपकार करत नाही. पण ज्ञान जेथा मुक्त, ज्ञान मुक्त असलं पाहिजे, शक्य होईल तितकं मुक्त असलं पाहिजे, किंवा इतक्या कमी कमतीत किमतीत उपलब्ध असलं पाहिजे की गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा ते परवडलं पाहिजे. तर रवींद्रनाथ टागोर काय म्हणतात, चित्त जेथा भयशून्य, जिथे चित्त म्हणजे मन हे भयशून्य आहे, भीतीमुक्त आहे. उच्च जेथा शिर, जिथे ताठ मानाने जगू शकतो. ज्ञान जेथा मुक्त, जिथे ज्ञान मुक्त आहे. अशा भारताचा आपल्याला निर्माण करायचं आहे. आपल्याला धर्म, जाती, पंथ, लिंग याच्या बेसिसवर डिव्हाइड झालेल्या भारताची निर्मिती करायची नाही. एनिवे, सो मतदार यादींमध्ये देखील या आधारावर कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. राईट, हे झालं कशाच्या बाबतीत? मतदार यादींच्या बाबतीत. तिसरं कलम तीनशे सव्वीस. आता पुढचं तीनशे चोवीस आपण बघितलं, तीनशे पंचवीस बघितलं, आता तीनशे सव्वीस. तीनशे सव्वीस मध्ये काय? सार्वत्रिक प्रौढ मतदान म्हणजे काय? याला इंग्लिशमध्ये म्हणतात युनिव्हर्सल ॲडल्ट सफरेज. काय? युनिव्हर्सल म्हणजे सार्वत्रिक किंवा वैश्विक, ॲडल्ट म्हणजे प्रौढ, मतदान म्हणजे सफरेज. ठीक आहे.
लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुकांमध्ये आपण प्रौढ मताधिकाराचा वापर केला जातो. मग प्रौढ म्हणजे काय? प्रौढ म्हणजे ॲडल्ट, म्हणजे अशी व्यक्ती की जी भारताची नागरिक आहे. बघा, म्हणजे हे काय आहे, मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी असणारे हे क्रायटेरिया आहेत. काय? तर ती भारताची नागरिक असली पाहिजे. दोन, जी अठरा वर्षापेक्षा कमी वयाची नाही, म्हणजे जिची वय वर्ष अठरा पूर्ण झालेलं आहे. आता पूर्वी आपल्याला माहित आहे की एकसष्टावी घटना दुरुस्ती याच्याने हे अठरा करण्यात आलेलं आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची ही, आणि एकोणनव्वद पासून इम्प्लिमेंट झालं ते. सो राजीव गांधींच्या काळामध्ये हा बदल झाला होता, कारण राजीव गांधी स्वतः त्यावेळी केवळ चाळीशीत होते, यंग होते, आणि त्यांना वाटत होतं की यंग लोका मुलांना सुद्धा, ॲडल्टला सुद्धा हा चान्स मिळावा आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा, राईट. आणि त्यांनीच जी कम्प्युटर क्रांती आपण बघतोय ना, त्या कम्प्युटर क्रांतीचा जो पाया आहे तो राजीव गांधींनी रचलेला आहे. म्हणजे कॉम्प्युटरच्या अनेक पार्ट्सवरचं इम्पोर्ट ड्युटी वगैरे कमी करून, त्यानंतर जे सॅम पित्रोदा होते त्यांना इथे बोलवून त्यांचा सल्ला वगैरे घेऊन त्यांनी कम्प्युटर क्रांती, आज जे काही आपण बघतो आहे याचा पाया तिथे घातला गेलेला आहे. आणि पुढच्या पंतप्रधानांनी त्याच्यावर हळूहळू हळूहळू विटा हे करत करत ते हे घर मोठं बांधणं चाललेलं आहे. सो त्यावेळी राजीव गांधींनी हे एकवीस वरनं अठरा वर्ष केलं होतं वय, कशाचं, मतदाराचं. आणि जे घटनेनुसार किंवा संसदेच्या किंवा राज्य विधानमंडळाच्या कायद्यानुसार, ओके, म्हणजे भारताची नागरिक असली पाहिजे, अठरा वर्ष पूर्ण असले पाहिजे, आणि घटनेनुसार किंवा संसदेने किंवा राज्य विधानमंडळांनी केलेल्या कुठल्याही कायद्यानुसार अपात्र नसली पाहिजे. अदरवाईज म्हणजे मी भारताचा नागरिक आहे, माझं वय अठरा वर्ष पूर्ण आहे, पण घटनेच्या एखाद्या घटनेच्या एखाद्या कलमानुसार किंवा एखाद्या संसदेच्या कायद्यानुसार मी अपात्र ठरत असेल तर मला मतदार यादीत स्थान मिळणार. ही जी अपात्रता असते ही सामान्यतः कोणत्या बेसिसवर असते? अनिवास म्हणजे नॉन रेसिडन्स, म्हणजे समजा मी भारताचा रहिवासी नसेल. बघा, नागरिक वेगळं आणि रहिवासी वेगळा, नागरिक असणं वेगळं, रहिवासी असणं वेगळं. मी भारताचा नागरिक असू शकतो, पण मी फार दिवस समजा दुसऱ्या कंट्रीमध्ये राहत असेल तर मी अनिवासी होतो, पण मी भारतीय राहतोस. म्हणून आपण काय शब्द वापरतो, अनिवासी भारतीय. म्हणजे माझ्याकडे भारताचाच पासपोर्ट आहे, मी भारतीय नागरिक आहे, पण किती दिवस मी भारतात राहतो आणि किती दिवस भारताच्या बाहेर राहतो यानुसार वेगवेगळे जे ऍक्ट आहेत, इन्कम टॅक्स ऍक्ट आहे, जी एस टी ऍक्ट आहे, फेमा ऍक्ट आहे, या प्रत्येकात वेगवेगळे निकष असतात की कशाला आपण अनिवासी म्हणू. तर अशा पद्धतीने अनिवास, समजा अनिवासाचं काही क्रायटेरिया घालून दिलेलं आहे, त्याच्यानुसार मी डिस्क्वालिफाय होत असेल, किंवा मनाची विकलता म्हणजे अनसाउंडनेस ऑफ माइंड, म्हणजे माझा मन सक्षम नाही, ओके, मनाची विकलता म्हणजे ते मेडिकल टर्म आहे बेसिकली. कारण बघा आपण जे सर्वसामान्यपणे वेडा, एखादा माणूस वेडा आहे असं म्हणतो ना, तर हे करेक्ट सेंटेन्स नाही आहे मेडिकली, कारण मेडिकल याच्यामध्ये जे अनसाउंडनेस ऑफ माइंड आहे याच्यासाठी वेगवेगळे शब्द आहेत की त्या व्यक्तीचं मन किती विकल आहे, किती वीक आहे, त्याला काय कळतं काय कळत नाही, किंवा त्याची बुद्धी ही वयाच्या मानाने किती किती वर्षाची आहे, याच्यानुसार ते वेगवेगळे टर्म वा वापरले जातात. म्हणजे ल्युनॅट ल्युनॅटिक, इडियट वगैरे असे वेगवेगळे आहेत. तर आपण इडियट असं इझिली म्हणू लागतो एखाद्याला की यू आर इडियट, पण इडियट ही मेडिकल टर्म आहे. Okay, so unsoundness of mind म्हणजे मनाची विकलता, गुन्हा म्हणजे क्राईम, किंवा भ्रष्ट किंवा करप्ट ऑर इलिगल प्रॅक्टिस म्हणजे भ्रष्ट किंवा अवैध आचरण. ओके, सो नॉन रेसिडन्स म्हणजे अनिवास, मनाची विकलता म्हणजे अनसाउंडनेस ऑफ माइंड, तिसरं क्राईम म्हणजे गुन्हा केलेला, किंवा चौथं भ्रष्ट किंवा अवैध आचरण, असे चार आहेत. याच्या बेसिसवर मी डिस्क्वालिफाय झालेलो नसलो पाहिजे, माझं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं असलं पाहिजे, मी भारताचा नागरिक असलो पाहिजे, एवढं असेल तर माझं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट होतं. Right, correct. So अशा पद्धतीने सार्वत्रिक प्रौढ मतदान याचं कलम तीनशे सव्वीस आहे. त्याच्यामध्ये सार्वत्रिक प्रौढ याच्यातलं सार्वत्रिकचा आपण अर्थ बघितला आणि प्रौढ याचे तीन क्रायटेरिया बघितले, हे लक्षात ठेवा. राईट, परफेक्ट. इथे आपण थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संसदेला कसे कायदे करण्याचा कायदे करण्याचा अधिकार आहे निवडणुकीच्या संदर्भाने आणि त्यानुसार संसदेने कोणकोणते कायदे केलेले आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Right, thank you very much.